वर्षी जो देण्यात येणारा वाटा होता सरासरी, म्हणजे मोदीजींचं किंवा भारतीय जनता पार्टी 1171 कोटी महाराष्ट्राला भेटायचे, पण 2014 नंतर बराचसा वाटा याच्या 13 पट अधिक महाराष्ट्राला रेल्वेच्या प्रकल्पांसाठी भेटलेले आहे. अमृत भारत स्टेशन्सचं नूतनीकरणाचं काम हे केंद्र शासनाच्या मदतीने होणार आहे. येत्या 5 वर्षामध्ये जवळपास 250 नवीन लोकल सेवा कॉरिडॉर जे आपल्या सगळ्यांसाठी उद्योगांसाठी महत्त्वाचा आहे, त्याच्यामध्ये दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉर याच्या औद्योगिक विकासाला चालना देण्यास, त्याचबरोबर MMR green urban mobility प्रोजेक्टच्या शाश्वत, त्याच्यामध्ये शाश्वत वाहतुकी सेवेसाठी त्याला चालना भेटण्यासाठी 150 कोटींची तरतूद आणि त्याच्यासाठी 76,000 कोटींची गुंतवणूक हे केंद्र शासन उपलब्ध करून देते, ज्याच्या माध्यमाने 2 लाखपेक्षा अधिक तरुणांना रोजगाराची निर्मिती. नदीच्या पुनर्विकासासाठी 690 कोटींची तरतूद, त्याचबरोबर ग्रामीण भागातल्या रस्त्यांसाठी 400 कोटीची तरतूद, सर्व समावेशक इकॉनॉमिक कॉरिडॉर कोटींची तरतूद आणि गुंतवणुकीसह जवळजवळ 6,386 किलोमीटरचे रस्ते हे या बजेटच्या मदतीने तयार होणार आहेत आणि घरं ही मंजूर केलेली आहेत. हे शहरी भागातलं मी आपल्यासमोर वाचतोय आणि त्याचबरोबर 25,548 कोटी मंजूर केलेले आहेत. त्याचबरोबर ग्रामीण मंजूर केले आणि 19,587 कोटी ही मंजूर केलेले आहेत. त्याचबरोबर मुद्रा योजनेच्या अंतर्गत 52,79,000 युवकांना खाती उघडण्याचं काम हे आतापर्यंत या अमरावती टेक्स्टाईल पार्कच्या माध्यमाने उपलब्ध होणार आहे. पंतप्रधान ग्राम सडक योजना याच्या अंतर्गत 11,100, त्याचबरोबर 29,000 किलोमीटरचे रस्ते हे आतापर्यंत पूर्ण झालेले आहेत. त्याचबरोबर रेल्वे प्रकल्पाच्या संदर्भातलं 77 किलोमीटरचे नवीन ट्रॅक ही केंद्र शासन तयार करणार आहे. या सगळ्या गोष्टी मी केंद्र शासनाच्या माध्यमाने जे होणार आहे ते 177 कोटींची तरतूद ही फक्त महाराष्ट्रासाठी केंद्र शासनाने घेतलेली आहे. हे जे आकडे मी आपल्यासमोर मांडलेले आहेत हे फक्त महाराष्ट्रासाठी जी केंद्र शासनाची तरतूद आहे, विचारायची असेल तर आपण विचारावे अशी आपल्याला विनंती.
साहेब, मध्यंतरी शिवसेना उबाठाने आंदोलन केलं होतं की या अर्थसंकल्पात महाराष्ट्राला काही दिलं नाही आहे.
फेक नॅरेटिव्ह ही सातत्याने त्यांच्याकडनं चालू आहे असं मला वाटतं आणि त्याच्यामुळेच या पत्रकार परिषदेच्या माध्यमाने जे आकडे मी आपल्यासमोर मांडलेले आहेत, मग ते वाढवण बंदराच्या संदर्भातला असेल, रेल्वेच्या संदर्भातला असेल किंवा
गटाकडनं देखील दावा आपल्याकडे केला जातोय. आपल्याकडनं देखील बरेच लोक उत्सुक आहेत. नेमकी भाजपची भूमिका कशी असू शकते ठाण्यासाठी?
भारतीय जनता पार्टीची भूमिका ही आमचे केंद्रीय मंत्री आणि देशाचे नेते सन्माननीय अमितभाई शहा यांनी पुण्याच्या अधिवेशनामध्ये स्पष्ट केलेली आहे. त्याचबरोबर आमच्या राज्याचे नेते सन्माननीय फडणवीस साहेबांनीही याच्या संदर्भातली भूमिका स्पष्ट केलेली आहे की महायुतीची प्रत्येक सीट निवडून आणण्यासाठी आम्ही सगळेच कार्यकर्ते सज्ज आहोत आणि भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वामध्ये महायुतीच्या सर्व जागा निवडून आणण्यासाठी भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता पूर्ण ताकदीनिशी मैदानात उतरणार आहे.
हिंदीमध्ये.